आज हां.
आज श्री गुरु मुक्तीराम भाऊ महाराज संस्थान
हां, असं.
येथील विद्यार्थी आज ह्या ठिकाणी
हां, असं बोलायचं, बोला बोलत.
आज ह्या ठिकाणी श्री गुरु मुक्तीराम भाऊ महाराज पुण्यतिथी महोत्सव
हां, असं.
ह्या क्षेत्रामध्ये पुण्यतिथी महोत्सव हरिपाठ, कीर्तन,
हां, असं, वा, हां.
प्रवचन, भजन हे आपण सादर करतो.
सगळ्यांना बोलायचं, लक्ष द्या, आपापलं आठवून ठेवा ते कपट उतर कृष्ण.
मागल्या वर्षी, पुढच्या वर्षी.
वा वा, छान.
हाच एक महोत्सव श्री गुरु मुक्तीराम भाऊ महाराजांचा सारख्या
लहान बाल.
लहान बालकाने इतकं सांगून दोन शब्द संपवतो.
राम.